तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से.
गगनापरी जगावे, मेघापरी तरावे, तीरावरती नदीच्या गवतातून उरावे. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. आणि उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं भान नसतं, आभाळाचं भान नसतं.
विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
सातत्य ठेवा, अभ्यास करा, ग्राउंड करा आणि आपल्या वडिलांनी, आई वडिलांनी जे आपल्यासाठी केले कष्ट, त्याचं चीज करा आणि आयुष्यात परत परत ही संधी मिळत नाही. स्वतःचं नाव तयार करा.
अभ्यास करणार तसं नाही, कंटिन्यू 7-7 वर्ष, 1.5 वर्ष लागू द्या, कंटिन्यू द्यावा, सातत्य द्यावा, कष्ट प्रामाणिक करा, एक ना एक दिवस यश नक्की मिळेल.
परंतु आपण जन्माला आल्यानंतर आपण संगत गुण कसे ठेवायचे, मित्र कसे ठेवायचे, ते आपल्याला या ठिकाणी निर्णय घेणं फार गरजेचं आहे. म्हणून मला एकच सांगायचंय, वय कधी थांबणार नाही, वेळ कधी थांबणार नाही. घड्याळ एक सुरू झालेली, त्याचं टायमिंग काटा फिरतच राहणार आहे. आणि आजचा जो टायमिंग आहे, आजचा 1:45 वाजता आहे. 1:45, आजचे 1:45 उद्या कधीच येणार नाही, भविष्यात पण येणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी मेहनत करतायत.
लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी.
भारत माता की जय! भारत की जय! वंदे! वंदे!
विजयी भव.